काय अगं प्राची, दोन तास झाला आपण त्याची वाट बघतोय, अजून तुझा तो चंपू आला नाही.
येईल ना, थांब ना थोडं. आणि त्याला चंपू नको म्हणू बाई, त्याचं नाव गण्या आहे.
काय अगं तू आणि काय तुझा तो गाण्यात चंपू. होय ग, चार महिने झाले तू त्या चंपूच्या मागे लागली, त्याने तुला थोडा तरी भाव दिलाय का?
तो भाव देऊ नाही तर ना देऊ, मला माझ्या प्रेमावर विश्वास आहे. आणि तुला सांगते एक ना एक दिवस तो माझाच होणार आहे बघ तू.
काय बघितलं ग तू त्याच्यात?
काय बघितलं म्हणजे? अगं किती भोळा आहे तो आणि त्याचं मन किती भारी, दिसायला कसा असो मला काय फरक पडत नाही.
काय अगं तर कसला तो डांबरावाने तोंडाचा तो, काय तू त्याच्या नादी लागली?
हे तुला सांगते, त्याला काय पण बोलू नको बरं का.
चल तुला चांगला पटवून देते मी. हे चंपू आला बघ.
चल चल गाडी घे, आपण शायनिंग मारू, चल ना पटकन. त्याच्या जवळून घे, जवळून घे त्याच्या.
अय
चल ना बस, सोडते तुला गण्या, बस गाडीत चल.
नको, मम्मी बोलन.
अरे नाही बोलणार मी, तू मम्मीला सांगते, बस ना.
नको ना.
काय अगं अजून तो मम्मीच्याच लाडाचा आहे, तुझा लाडाचा कधी व्हायचा?
होईल ग, तो भोळा आहे ना म्हणून ग.
आणि होय ग, अजून पण तू त्याला डबेच वाहते, नुसता खाऊन झाला की रेडा सारखा.
जाऊ दे ना, तुझं काय जातंय पण.
कसला आवडलाय काय माहिती तो चंपक लाल कुठला.
ए गण्या नाव आहे त्याचं, घडी घडी माझ्यासमोर चंपू चंपू म्हणू नको बरं का, मला राग येईल मग. चल तू कॉलेजच्या कट्टर बसेल असन.
ए बाई येड लागले का? मी नाही सोडत, मी नाही सोडत तुला, जा.
मला सोड,
त्या अगं त्या चंपूचं त्या तोंड जरी बघितलं का नाही तरी माझं टाळका हलतं माहिती का?
तुला सोडायचं की नाही मला सांग.
जर त्याचं तोंड बघितलं का नाही अख्खा दिवस माझा भांगार जातो बघ. मी नाही सोडत, उतर तू इथंच.
नाही सोडायचं ना शेवटचं ना, मी बोलतच नाही तुझ्या सोबत आता.
नाही नाही उतर तू. हो हो शेवटचं आणि फायनल. हा जा, नको बोलत असल्यास चंपकच्या नादी लागलीस.
गण्या थांब ना प्लीज.
ताई ग प्लाचे बोल.
तू बोलत का बरं नाही रे माझ्यासोबत? माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर, तुझ्यासाठी मी काय पण करू शकते बघ. प्लीज गणू बोल ना माझ्यासोबत.
अय जाय ग प्लाचे, मला मम्मी बोलती.
ऐक ना गणू, गणू अरे गण्या थांब ना, गण्या थांब ना पण.
मम्मी बोलन ना ग. नको नको ना ग.
ए गण्या थांब.
काय?
काय ताय, तुला बोलायचं नाही का माझ्यासोबत?
नाही.
का बरं नाही बोलायचं?
मम्मी बोलती.
अरे तुला लाज वाटते का? गेले चार महिने झाले तुझ्या माग हिंडते मी, तर तुझा काही रिस्पॉन्स आहे ना? हे बाय आता लय झालं गाण्या तुझं, मला त्यासोबत बोलायचंच नाही. चालले मी.
दाय.
हा चालले मी गण्या, चालले बरं का मी.
दाय ना मग.
हा का चालले ना मग गण्या, आता एकशे पंचवीस टक्के चालले बरं का मी.
हा दाय.
थांब,
ताय.
तुला खरंच बोलायचं नाही ना?
नाही.
नाही ना? आता बघ, तुझ्या घरी येऊन तमाशा नाही घातला ना तर नाव बदलून टाक माझं, मग बघ काय होईल ते कर तुझं तुझं.
घली नको येऊ आहे बाई, ताय बोलायचं बोल ना.
अरे गण्या, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे रे, तुला समजत कसं नाही? मला I love you म्हण ना.
हे बघ प्लाचे, तू आहे ना चांगल्या घरातली मुलगी आहे. तू आहे ना या गोष्टीकडे लक्ष नको देऊ. तू आहे ना माझ्या मागं चार महिने घालवले, त्याऐवजी ना अभ्यास केला असता तर तुझाच फायदा झाला असता का नाही?
ए ते नको शिकू मला, वर्गात टॉपर आहे मी. तू माझ्या प्रेमासाठी राजी आहे का नाही मला तेवढं सांग.
मी नाही प्रेमासाठी लाजी. मी जर या गोष्टीसाठी लक्ष दिलं तर मी मोठा साहेब कसा बनणार? मी आहे ना माझा वेल वाया नाही घालू शकत, आणि तू पण नको घालू प्लाचे वेल वाया. एकदा वेल गेली ना पलत येत नाही.
हा का बाई, या घुबड तोंडाचं काय खरं दिसेना मला. मला दुसरीकडेच मार्ग काढावं लागते आता.
काय?
ताय नाही ताय नाही, दा मम्मीकडे जायचं असेल ना दा, दूध भाकल खा जा, दा जा.
हा.
काळ तोंड्या, निघ पटकन.
हे बस बस बस, का घरात गाडी घालतो का तिच्या आता?
मामा आलोय घरी तिचा.
हम्म.
चल ये ये ना बाहेर.
नाही बाबा, मी नाही येत. तिचं बाप लय जबर हो, नको तुझा
अरे का मी कशाला येतो, ये बाहेर चल. ये नाही काय होत, ये बाहेर ये राव.
पाय बरं.
तू लय बेतो र,
अरे तिचं बाप लय जबर आहे म्हणून बे वाटतं.
काय खातोय का काय तुझा बाप?
हसन का घरी ती?
मग घरीच असणार ती, कुठे जात नाही ती. त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, मी तिच्या दुकानात चाललो होतो आणि तिच्या समोरून यायचा टाइम आणि माझा आज जायचा टाइम एकच होता. त्यात झाली आमची दडक. दडक झाल्यामुळे काय झालं, तिच्या हातातलं सामान पडलं सगळं खाली. मग ती मला प्रेमाने लय सॉरी म्हणली भारी. एवढा मला तिचा आवाज आवडला ना, तेव्हापासून ती माझ्या काळजातच बसली बघ. आणि मला झोप सुद्धा लागत नाही अजिबात. नुसतं ह्या अंगावून त्या अंगावून त्या अंगावून ह्या अंगावर, कधी सकाळ होती ती बी कळत नाही मला.
अरे बधीर डोक्याच्या, ती तुला सॉरी म्हटली, I love you नाही म्हटली की तू मला घेऊन डायरेक्ट त्याच्या घरी आला. त्याचा बाप माहिती नाही का तुला कसं आहे? उलटा बांधून आणतो बाबा, नको नादी लागेल तिच्यावर. चल घरी.
तू एवढा कार भेट तुझ्या बापाला? तिचा बाप काय वाघ बी तवा आपल्याला येऊन खाऊन टाकन लगेच.
हम्म तिचा बाप का वाघा पक्ष कमी का?
तुला माहिती आहे त्या पांड्याला कसं हाणलं होतं? अरे चड्डीत मोठाच तर हाणलं होतं त्याला. मी या डोळ्याने पाहिलं तेव्हापासून मीच धास्ती, मला अशी धास्ती भरलेली त्याच्या त्याच्या बापाला असं बघून. त्यामुळे मी त्याच्या नादीने लागणार बाबा. तू बघ.
हे बघ, तो पांड्या कोण, तो बांड्या पांड्या कोण असून ते असून, आपण आपण आहे, आपण भेट नाही. आपल्या ती जाम आवडली त्यासाठी आपण इथं येणार म्हणजे येणार, इथं थांबायचंच. तिला बघितल्याशिवाय इथनं हलायचंच नाही.
हम्म, तू थांबा, मी जाऊ का घरी?
नाही, तू पण थांबायचं माझ्यासोबत. एकदा ती बाहेर येऊन दे की मग कळेन तुला पण ती काय चीज आहे ती. किती वाजले तर?
ते बघ ते बघ, ए ही का रे ते?
आरतीच नाही हो, कसली दिसती बघ.
अरे बापरे, भारी राव. हा
हा म्हणलं होतं का तुला, आपली चॉईस म्हणजे काय उग आहे का?
ही कोणाकडे बघते रे नेमके? अरे तुझ्याकडेच बघते वाटतं. तिला हाय करून बघ बरं तू एकदा.
मग थांब थांब करताय.
ए अरे तुझ्याकडेच बघतीये, तुझ्याकडेच बघतीये. ए अरे तुझ्याकडेच बघती ना ती.
माझ्याकडेच बघ ती शंभर टक्केच.
बघ ना,
तिला नंबर मागू का रे?
बघ ना, बघ ना, विचारून देते का? आठ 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 घे, आठ घे, लवकर घे.
हा हा सांग सांग.
आठ एक एक घे.
हा एक,
सहा सहा घे.
सहा,
आठ घे परत.
आठ,
एक घे परत.
एक,
सहा घे परत. लई I P नंबर काय नो.
हा यू तीन,
तीन घे परत, तीन. परत आठ घे.
आठ,
परत आठ घे. हा नंबर आहे I P तिचा. दोन घे, दोन घे.
दोन.
ओके, बघ बरं, बघ बरं.
हे नंबर बरोबर घेतला ना तू? हाताकडे लक्ष दिलं ना तुझ्या?
हा बरोबर आहे बाबा, घेतलाय मी.
शप्पथ, आता संध्याकाळी फोनवर गप्पा हाणतो तिला. थांब पहिला सेव्ह करतो. ओके चला, ओके
ए, जमलं रे भाई.
ओकेच.
अरे मला वाटलं होणार नाही काम, पण झालं भाई. पटली राव, जबर मॉडेल काढलं तू.
हा हा लगा आपण पण कमी आहे का?
अरे बाबा, तुला माहिती ना माझे पप्पा किती डेंजर येते.
आता तुझ्या पप्पाला त्या बाहेर अशा आणलेल्या कुत्र्याला नाही भेट मी.
गप खोटारडा कुठला.
तुला खोटं वाटतंय का? बघ तुला सांगतोय, तू माझी हिंमत बिंमत बघू नका अजिबात.
तुझ्यात जर हिंमत असेल ना तर येऊन दाखव मग माझ्या घरी. खोटारड्या, मला माहिती ना तू येऊ शकत नाही म्हणून.
नाही थांब, आता तुला खोटं वाटतंय ना, थांब तुझ्या घरीच येतो मी आत्ताच्या आत्ता. पण मी तुझ्या घरी येतोय, पण मला जे पाहिजे ते भेटलं पाहिजे बरं का.
पहिले माझ्या घरी येऊन दाखव, मग बघू.
हा थांब, आलोच मी, आलोच.
हे मग या काय
काय नाही होत, ती वय नाही आलतो प्राचीकडं,
कसली वय?
ती गृहपाठाची.
मग घे की मग, असं इथं काय लपतोय असं तू?
ती बाहेर देशातनं कुत्रा आणलं ना तुम्ही, मला वाटलं कुत्र्यानेच हात ठेवलाय पाटणीवर.
जा जा घेऊन ये पळ. हे मग थांब, एक काम कर, माझ्या बरोबर शेतात दार धरायचं चल, तुला पन्नास रुपये देतो मी आणि वही बी देतो गृहपाठाची. हा चल.
चालतंय चालतंय बरोबर.
पण कुठल्या गृहपाठाची वही?
ती चित्रकलेची.
चित्रकलेचा गृहपाठ कोणी केला तुझ्या?
नाही नाही मराठी मराठी मराठी. हा हा मराठीची.
मराठीचा गृहपाठाची वही पाहिजे का? ठीक आहे, तू पुढं राहणार, मी वही घेऊन आलो तो बरं. खूप पुढं.
बरोबर चालतंय. हा हा
ठीक आहे चल. हे प्राची कुठे चाललीस?
शेतात चालले पप्पा.
ते तुझी मराठीची गृहपाठाची वही घेऊन लगेच शेतामध्ये ये.
का बर?
तुला काय सांगितलं तेवढंच कर.
अहो माझी गरपाट पूर्ण आहे, कशाला लागते बाई माझी?
असू दे लागते मला, तू एक गृहपाठाची वही घेऊन लगेच शेतात ये, जा घरी पळ. आयला कुठे गेला हो मग या? तारी धरतोय का दुसरंच कुठं गेलाय तू? ए मग या, मग या. ए मग काय करतोय तू सत?
काय हो बोला की. दार देत होतो खाल्लाकडं राहिले आता थोडंच राहिले झालेच.
किती भिजावले तू? वापे नीट भरतात ना सर बिर्या.
हा एक नंबर पाणी चाललंय.
प्राचीला सांगितलं कर वय घेऊन यायला, तर म्हणलं मग पुढं काय करतोय बघून यावं म्हणलं.
बर बर कधी येईन ती?
येते का मागणार? मी आलो पुढे तिला पाठी मग तिला सांगितलंय, तो काय आली बघ प्राची,
बर बर.
जरा पप्पा आणली कशाला लागते बाई?
ती मंग्याला लागते इकडं पाटाची वय तुझ्या.
होय रे.
हां
आवाज येतोय ऊस हल्ल्याला.
लका मग या काय गावात बिबट बिबट आलं खरं बातमी काय परवा दिवशी?
हा ती गावात चर्चा चालू ना, तीच विषय दिसतोय ह्यो.
हे मग मला भीती वाट.
वाघच आलाय ऊसात आपल्या.
वाघ आलाय बरं का गावात.
हे प्राची तू लांबचा लांबचा.
त्याला अवघड झालं गाड्या दिवसा डावळ्या ऊस ऊसात वाघ यायचं म्हटलं,
हे मंग्या इकडे कुठं आणलं मला तू?
अगं तिकडे वाघ आलाय, तू घाबरशील म्हणून तुला इकडे आणलंय मी.
हा ना.
हा आता पप्पा बघ तुझ्या तिकडे गेला तेवढं लांब, आता इकडे आलोय तर दे की एक पप्पी मग मला.
हे मंग्या गपस इथं कुठं पप्पा आहेत माझे.
अरे ती किती लांब आहेत बघ, किती तिकडे आहेत पार.
नाही रे मंग्या काय पण नको बोलू बाबा.
मग मी जाऊ का मग?
मंग्या तुला लगेच राग येतो बाबा.
आता मग पप्पा तुझे किती लांब आहेत, की एक तर किती दिवसात भेटली तू?
बरं जाऊ दे घे.
ऊसात वाघ यायचं म्हटलं दगड टाकून बघतो बरं.
बरं बरं
ए अरे गाण्या, तुझा का लय भोळा दिसला का गाण्या मला त्याला का? तुझं काय चाललंय ऊसात तिकडे?
हो ही कोण आहे?
कोण गेली ती पळून?
ही कोण ही?
काय नाही.
लका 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 मग बघ हे तर लय भोळा दिसतो त्याला का? ह्याच्या घरी ह्याच्या बापाला सांगावं लागेल घरी जाऊन तुझ्या.
नको ना नाना, मी तुमच्या पाया पडतो, नका ना सांगू घरी.
हा अल्ला का तुझा लय गरीब काय दिसतो त्याला का? दिसतो नाही गरीब चेहरा भोळा साधा भोळा.
हो
हा बरं चल चल, तुझ्या घरी सांग, तुझ्या बापाला सांग.
नको ना नाना, हो नका.
नाही नाही, चल चल मग चल रे, त्या बापाला सांगायचं, चल चल.
मी परत.
वय रे मंग्या, अरे मला वाटतं खरोखर वाघ आहे, पण तो तर गण्या निघाला.
हम्म बघ ना,
मी त्याला किती भोळा समजत होते आणि तू खुशाल आमच्या उसात बाई घेऊन आला.
ती साहेब भोळा आणि लपडी सोळा, असंच काम झालंय त्याचं.
बघ की. जाऊ दे बाबा, मरू दे, आपल्याला काय करायचं.